ST बसेसच्या अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होत असून आज रोहा बस स्थानकाच्या आवारात एका 65 वर्षीय व्यक्तीच्या अंगावरून बस गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेने सर्वत्र खळबळ माजली आहे. सविस्तर माहिती अशी की श्री मनोहर नखरेकर, वय अंदाजे 65, राहणार धनगरआळी रोहा, हे नेहमी पाय मोकळे करण्यासाठी बस स्थानकामध्ये जात असून आज देखील ते नेहमीप्रमाणे बस स्थानकांमध्ये बसण्यासाठी गेले होते. परंतु थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर घरी परतत असताना रात्री 8 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास रोहा बस स्थानकामध्ये येणाऱ्या हिरकणी बस चालकाचे समोर लक्ष नसल्याने बसने समोरून चालत जात असणाऱ्या मनोहर नखरेकर यांना जोरदार धडक देऊन 10 फुटांपर्यंत फरफटत नेले व बसचे पुढील चाक नखरेकर यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच रोहा पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर बस चालकाचे समोर लक्ष नसल्याने अपघात घडल्याचे उघडकीस आले. मात्र नेहमीप्रमाणे रोहा बस स्थानकात बसण्यासाठी येणाऱ्या मनोहर नखरेकर यांचा जागीच मृत्यू झाल्याचे समजताच त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने अँब्युलन्समध्ये घालून उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे दाखल करण्यात आले. शिवाय हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने बस चालकाला रोहा पोलिसांनी ताब्यात घेतले असून रोहा पोलीस गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.